बँक ऑफ बडोदा गंगापूर रोड शाखा नाशिक येथील कर्मचारी सौ मुक्ता मोटेगावकर कुलकर्णी यांनी नुकत्याच जयपूर, राजस्थान येथे पार पडलेल्या All India Public Sector Cultural कॉम्पिटिशनमध्ये गायनाच्या स्पर्धेत प्रथम पारितोषिक मिळवले आहे. या घवघवीत यशाबद्दल त्यांचं सर्व क्षेत्रातून कौतुक होत आहे. यापूर्वी सौ मुक्ता यांनी बँक ऑफ बडोदाच्या अखिल भारतीय स्तरावर होणाऱ्या इंटर झोनल स्पर्धेत संपूर्ण महाराष्ट्राचं प्रतिनिधित्व करत प्रथम पारितोषिक मिळवले होते. त्यानंतर त्यांना बँक ऑफ बडोदाची अखिल भारतीय स्तरावर प्रतिनिधित्व करण्याची संधी प्राप्त झाली. जयपूर येथे झालेल्या ए I P S S बीच्या सांस्कृतिक कार्यक्रमात सार्वजनिक क्षेत्रातील सर्व बँका, इतर सर्व सार्वजनिक क्षेत्रातील कार्यालयाचे प्रतिनिधी उपस्थित होते. यात बँकेशिवाय B S N L, F C I, A I, O N G C व अशा इतर अनेक कार्यालयाचे संगीत क्षेत्रातील दिग्गज प्रतिनिधींनी भाग घेतला होता.
मिटता कमलदल मिटता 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 मिटता। मिटता कमलदल आ सा नि प म प नि ग म प नि सा नि प म ग म मिटता। प म ग म प नि सा नि प नि सा ग रे सा नि ध प म ग रे सा नि सा आ ग म प आ म प नि आ म प मिटता। आ आ आ ग सा नि प म सा नि प म ग ग म प सा मिटता कमल दल होई बनी रंग होई बनी रंग होई बनी रंग परी सोडिना ध्यास गुंजना तदंग गे छंद गे छंद मकरंद गे छंद आ गे छंद आ आ आ आ आ कमल दल होई वनी भृंग परी जोडिना ध्यास गुंजनाथ गंग हे.
सौ मुक्ता मोटेगावकर कुलकर्णी यांचं संगीत क्षेत्रातील शिक्षण त्यांची आई सौ माया मोटेगावकर यांच्याकडे व नाशिक येथील प्रसिद्ध गायक व गुरु पंडित शंकरराव वैरागकर यांच्याकडे चालू आहे. Disha news bureau, Nashik.